शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
मोटरसायकल चोरी करून तिचे खोटे आरसी बुक आणि नंबर प्लेट तयार करून चोरीचे वाहन विक्री करणाऱ्या टोळी बावन्न मोटारसायकलसह नाशिकरोड गुन्हे शोध पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिकरोड कोर्टाच्या बाहेरून एक जानेवारी दोन हजार सव्वीसला मोटरसायकल चोरी केल्याचा गुन्हा नाशिकरोड पोलीस ठाण्यात दाखल झालेला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विशाल पाटील यांना मिळालेल्या माहितीने नाशिकरोड सिन्नर फाटा सिटी लिंक बस डेपो येथे चोरीच्या मोटरसायकल विक्री करण्याकरिता यश दीपक डावरे, जावेद इस्माईल शेख आणि मुस्तफा मोहम्मद शेख येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी नाशिक तसेच जिल्हाबाहेर चोरी केलेल्या बावन्न मोटरसायकल जप्त केल्या. याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिकरोड गुन्हे शोध पथकाचे कौतुक करून याबाबत माहिती दिली.
आपल्या सगळ्यांचं खूप अभिनंदन. आणि नाशिकरोड सिनियर पी आय यांनी चार्ज घेतल्यापासून हे बोलतात कमी पण सगळं ते कामातून दाखवून देतात, त्यामुळे त्यांचं खूप अभिनंदन. आणि आपण जो बुके मला दिलेला आहे तो मी सगळ्यांच्या वतीने नाशिकरोड सिनियर पी यांना देतो. सगळ्या ज्या महत्वाच्या कामगिरी आहेत त्या नाशिक रोड पासून सुरू झालेल्या आहेत. आपल्या नाशिकचा नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला ही मोहीम जी आहे ही सुरू करणारे हे पहिले नाशिकरोड सिनियर पी आय सपकाळ साहेब आणि त्यांची टीम आहे. आपण जे रोपटं लावलं ते नंतर सर्व कमिशनरेटमधल्या सर्व अधिकाऱ्यांनी त्याला खतपाणी टाकून मोठं झालं ते, पण याचं प्रथम श्रेय जे आहे हे आपल्याला जायला पाहिजे. तर नाशिकरोड सिनियर पी आय सपकाळ साहेब, विशाल, आपण सर्व team, I am very proud of you आणि आम्हाला तुमचा सगळ्यांचा अभिमान आहे. असेच चांगलं काम करून आपलं आणि आपल्या फॅमिलीचं आणि नाशिक पोलीस दलाचं आणि सी पी नाशिक यांचं नाव आपण उंचावत राहाल अशी आपल्याकडून अपेक्षा पण आहे. आता अपेक्षा वाढलेल्या आहेत, आणखीन काहीतरी तुम्हाला धमाके करायला लागतील आणखीन, कारण तुम्ही प्रत्येक वेळेला जसं आपण नेहमी म्हणतो की आपली कॉम्पिटिशन आपणच असतो, तसं नाशिक रोडची जी टीम आहे ती प्रत्येक वेळेला काहीतरी करते आणि नंतर त्याच्यापेक्षा नंतर आणखीन चांगलं काहीतरी करते.
त्याच्यानंतर आणि त्याच्यापेक्षा काहीतरी आणखीन अ, चांगलं करते. त्यामुळे नाशिक रोडवाले पूर्ण टीम, तुम्हाला कुठेही कॉम्पिटिशन नाही आहे, पण तुमची कॉम्पिटिशन तुम्हीच आहे. तर खूप अ, अभिनंदन आणि आपल्या सगळ्यांचे खूप आभार.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निमकर यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस हवालदार विशाल पाटील, सागर आडणे, पोलीस शिपाई महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, रोहित शिंदे, योगेश रानडे आदींनी ही कारवाई केली आहे. एनसीएन न्यूजसाठी सनी काळे, नाशिक रोड.